ठाण्यातील रामनगरमधला नामांकित गोविंदा पथक आहे राजरत्न गोविंदा पथक. सावकाश थांबा, आता कोणीच थर लावू नका आता, फक्त कोकण नगर. एक विनंती आहे, जरा शांतता ठेवा. कोकण नगर थर लावतात, कोणीच टाळ्या वाजवणार नाही. नो डीजे, नो क्लॅपिंग, कोणी टाळ्या वाजवणार नाही. जरा शांतता ठेवा प्लीज. सर्वांचं लक्ष गोविंदा पथकाकडे. कडक. सावकाश, आरामात, जबरदस्त. हळू.
अरे बोल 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 जागे वाले की जय.
अष्टविनायक 8 थर. आणि हे तो म्हणजे नाचा नाचा आनंदाचा कंद फक्त आपल्या ठाण्यात.
आता तिथे बघ थोडा वेळ.
टाळ्या वाजल्या पाहिजे एकदा. 8 थरांचा प्रयत्न होतोय मंडळी.
या बाजूला जे पथक आहेत ना जयसिद्धी, त्यांना सपोर्ट करा ना. इकडे इकडे पूर्ण गॅप आहे. प्लीज सगळ्यांनी थोडी माणुसकी दाखवा सगळ्यांनी प्लीज. साईराम तुम्ही इकडे या. या बाजूला पुढे मराठा पुढे या, कव्हर करा त्यांना. तुम्ही मित्रांनो पुढे या. BCMM ना, पुढे या, पुढे या. नाव नाही अनाऊन्स केलंय, फक्त पुढे या म्हणतोय. शांतता राखा. त्या बाजूला श्री विठ्ठल पुढे या, पुढे, त्यांना कव्हर करा, कव्हर.
रॉकस्टार, रॉकस्टार, रेडी राहा, रेडी राहा.
एक शांतता, शांतता राखा, शांतता.
समलगाव.
1 2 3 4 5, सहावा थरही उभा, सातव्या थरावरचा गोविंदा उभा आणि आठव्या थरावरच्या गोविंदांना यशस्वी सलामी. शांतता,
वा वा वा, क्या बात है.
शांतता राखा. हळू त्यांना आधी खाली उतरू द्या, मग आपण सेलिब्रेट करूया. डीजे एक जोरदार गाणं होऊन द्या यांच्यासाठी.
सांभाळून खाली उतरा हो. त्या छोट्या कृष्णाला पहा, तो हव्या.
8 थर लावणारा पहिला मंडळ आहे इकडे आज. 8 थर लावणारा पहिला मंडळ आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजून थोडं त्यांना पण तर यार हे करा यार, फक्त तुमचा नंबर बघू नका. प्रो गोविंदा साहेब, साहेब प्रो गोविंदा मधून आलेलं पथक आहे.
क्या बात आहे.
हो आहे.
शिवाजी पाटील साहेबांना मी सांगेन की आज प्रो गोविंदामध्ये झेंडा फडकवून आलेलं हे गोविंदा पथक, ज्यांचं नाव आहे हिंद माता गोविंदा पथक, जोगेश्वरीचं आहे का? येस.
शिवाजी पाटील साहेब, प्रो गोविंदा मधलं हे गोविंदा पथक आलेलं आहे, जोगेश्वरीचं हिंद माता गोविंदा पथक, त्यांचा हा मनोरा आपणही पाहावा. चंदगड आजरा गडहिंग्लजकरांनी सुद्धा पाहावा, सगळ्यांना विनंती. आपल्या या शासनानं गोविंदाला राष्ट्रीय खेळाचा दर्जा दिलेला आहे. या अगोदर कधीही या दिवशी शासकीय सुट्टी नसायची, पण ती सुट्टी सुद्धा आपल्याच शासनानं जाहीर केली. त्यामुळे केवळ गोविंदांना नाही तर चाकरमान्यांना, सगळ्या नागरिकांना देखील हा सोहळा प्रत्यक्ष रूपात अनुभवता येतो, पाहता येतो. त्यामुळे शासनाचे मानावे तितके आभार कमी आहेत. प्रो गोविंदाच्या माध्यमातूनही अनेक गोविंदा पथकं 1 2 3 4 5 6 7 आणि 8. शिवाजी पाटील साहेब, या उत्सवात 2024 साली 8 थरांची सलामी देणारा हा पहिला गोविंदा पथक आहे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. आणि हिंद माताच्या यशामध्ये आपण सगळे सहभागी होऊन डीजेच्या तालावर नाचूयात. बोला आई माऊलीचा डीजे. साहेबांना मराठी देवीचा गोंधळ पाहिजे.
शाबाश. थांबा, टाळ्या वाजवू नका, बसू द्या त्याला. कडक. थांबा, 2 मिनिटं थांबा, दोन एक काही सेकंद थांबा. 7, 8, चला, शाबाश. आरामात उतरा आता, आता पडू नका, आरामात उतरा.
शिडी नाही बघितलं. पोरं कमी आहेत त्यांच्याकडे.